विठ्ठलापूर येथील पवित्र वाळवंटी नदीच्या काठी साजऱ्या झालेल्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या पारंपरिक सोहळ्यात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सहभागी होत गोमंतकीय संस्कृतीच्या गौरवाचा संदेश दिला. दिव्यांनी सजलेल्या नौका, प्रवाहात तरंगणारे दीप, भक्तिगीत आणि प्रार्थनांनी भरलेला हा सोहळा गोव्याच्या आत्म्याचं दर्शन घडवणारा असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. गोवा आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे, मात्र खरी ओळख आपल्या संस्कृती, परंपरा आणि लोककलेत आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकार गोव्याच्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि प्रोत्साहन देण्यास कटिबद्ध आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी गोव्याच्या संस्कृती, नद्या आणि अस्मिता जपण्याचा संकल्प करण्याचं आवाहन केलं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद.
श्रावण वैरी बरसे झिरमिर, श्रावण वैरी बरसे झिरमिर, श्रावण वैरी बरसे झिरमिर, बरसे झिरमिर, बरसे झिरमिर, श्रावण वैरी बरसे झिरमिर, चैन पडे ना जीवा क्षणभर, चैन पडे ना जीवा क्षणभर. ना आ आ आ.
त्रिपुरा पौर्णिमेच्यो तुमकां खूब खूब शुभेच्छा व्यक्त करता आणि म्हज्या समोर आशिल्ल्या सगळ्या हांगासर त्रिपुरासूर वध हे दाखोवपाक आशिल्ल्या कलाकारांक नेटान तुमी एकदां ताळयो मारच्यो, जेणे करून त्रिपुरासूर वध तुमी सगळे जाण हांगासर पळयतले. आमचे सगळे डिपार्टमेंट आनी थोड्याच वेळान देवाची पालखी हांगासर येवपाची आसा. आमचे विठ्ठलापूर पंचायतन देवस्थान हांचें हांव मनापूर्वक अभिनंदन करता. त्रिपुरा नौकानयन स्पर्धा हो सांखळेंतलो तसो खासा उत्सव, ताका राज्य उत्सवाचो दर्जो प्राप्त जाला. आमी जशे हांगासर नौकानयन स्पर्धा पळोवपाक येता, तशेंच हांगासले सरंगे वयर सोडप हो एक अभिनव प्रकार तसोच आमचे भुरगे हांगासले लोकल करता, तांचें मनपूर्वक हांव खूब खूब अभिनंदन करता. खूब व्हडा संख्येन दर वर्सा आमी पळयता की गर्दी ही वाडतूच आसता आनी बोटीची संख्याय वाडत आसता आनी बोटींतले कलाकार भुरगे हांचेय बी नवीन नवीन बोटी, पर्यावरण पूरक बोटी ह्यो आमकां दाखयता. हांव परत सगळ्या जितक्या कलाकारांनी आपल्यो बोटी तयार केल्या त्या कलाकारा खातीर नेटान एक ताळयो वाजयात, कारण बक्षीस मेळटलें काय ना हें तांकां खबर ना, पण आपली कला तुमकां दाखोवपा खातीर म्हणजे एखादो शीप शीप बिल्डींग इंजिनियर किंवा शीप डिझायनींग इंजिनियर हाजी सुद्दां कला खंय तरी फाटीं पडटली, ताज्या पेक्षा बरें डिझायन करून ते जी शीप बिल्डींग करता ताज्या खातीर खरोखरूच मना पासून हांव तांकां एप्रिसिएट करता. ह्या परिसरांत रावल्ल्या कारणान पर्या आसतले, कारापूर सरवण आसतले, सांखळे आसतले, ह्या परिसरांतले धाकले धाकले भुरगे हे शीप बिल्डिंगान खूब बऱ्या पद्दतीन फुडें वचूं शकता, कारण हांगासर रावन तांच्यांनी खूब बरे शिप्स बोटी ज्यो आसा पळय न्ही, विवीध तेंच्यांनी बोटी तयार केल्या. आमी फर्स्ट, सेकंड, थर्ड ह्यो तीन बोटी तश्यो आमच्या कला अकादमीन दवरता. हांव आयोजकांक आनी डिपार्टमेंटाक सांगता, ताज्या उपरांतच्यो तीन बोटी आमच्या रवींद्र भवनांत दवरच्यो, जाणे करून त्यो खूब लोकांक खूब तेंप पळोवपाक मेळटल्यो. इन्स्टेड ऑफ त्यो व्हरून खंय तरी पिड्ड्यार करच्या पेक्षा त्यो खूब तेंप पळोवंक मेळप हें गरजेचें आसा. थोड्याच दिसांनी इफी जावपाच्यो आसा, त्या खातीर गोंयांतली कला ही नॅशनल आनी इंटरनॅशनल लेवलाचेर पावची म्हणून आमी कला अकादमी आसतले, रवींद्र भवन आसतले, हांगासर ते हे फावटी प्लेस करपाचें ठरयलां. हांवें आयोजकांक आनी आमच्या डिपार्टमेंटाक त्या पद्दतीची इन्स्ट्रक्शनूय दिल्या. हांव तुमचो चड वेळ घेवचो ना, म्हाका खबर आहा तुमी सगळे जाण नौकानयन म्हणजे बोटी पळोवपाक हांगासर आयल्या, बट एकदां पालखी येवन गेल्या उपरांत आनी त्रिपुरासो त्रिपुरासुराचो वध जाल्या उपरांतूच म्हणजे बोटी ह्यो तांची स्पर्धा म्हण ही सुरू जातली. त्या खातीर तांकां शुभेच्छा व्यक्त करता आनी पुराय आमच्या सांखळे आनी विठ्ठलापूर ह्या परिसरांत आयिल्ल्या सगळ्या प्रेक्षकांचें हांव मनपूर्वक अभिनंदन करता.
गोंय सरकार सातत्यान अशा पद्दतीचे राजउत्सव हे सातत्यान मडगांवांतली दिंडी आसतली किंवा साखळे कारापुरांतलो हो उत्सव आसतलो, हो व्हडा संख्येन मनयता आसतना आमी सातत्यान म्हणटा की आमचें गोंय हें विकसीत जावचें. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचें सपन विकसीत भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हें जाता आसतना विकसीत गोवा ट्वेंटी थर्टी सेवन हें जावपाक जाय आसत जाल्यार म्हज्या समोर आसलेली युवा शक्ती ह्या अशाच पद्दतीच्या कला संस्कृती हातूंतल्यान भाग घेवप, वांटेकारी जावप.